आश्वासन दिलं होतं, थेट पाईपलाईन आम्ही आणली. पुईखडीमध्ये पुईखडीपर्यंत थेट पाईपलाईनचं पाणी आणलं. आता नव्वद टक्के शहरामध्ये इथं सुद्धा तुमच्याकडे थेट पाईपलाईनचंच पाणी येतंय. स्वच्छ जे पाणी येतंय, सर्दी पडसं तुम्हाला होत नाही, ओळखा थेट पाईपलाईनचं पाणी आहे. वर्षभरामध्ये थेट पाईपलाईनचं पाणी हे तुमच्याकडे पोचतंय. परंतु आता पुईखडीपर्यंत मी पाणी आणायचं काम केलं, पुढे शहरातल्या ज्या छत्तीस टाक्या आहेत त्या टाकीमधून तुम्हाला योग्य दाबानं पाणी मिळवून देणं हे महापालिकेची जबाबदारी आहे. तिथं मालकच नाही महापालिकेला, मालक म्हणजे नगरसेवक नाही, म्हणून या पाण्याचा विचका या ठिकाणी झालेला आपण पाहतो, पाणी व्यवस्थित मिळत नाही. आज एकशे अठ्ठ्याहत्तर एम एल डी पाणी हे दररोज थेट पाईपलाईनचं काळमवाडीतनं या ठिकाणी उचललं जातं, कोल्हापुरात आणलं जातं, परंतु वितरण व्यवस्था आमची व्यवस्थित नाही आहे, त्यामुळं पाणी आज योग्य दबावानं या ठिकाणी पोचत नाही. स्वच्छ पाणी येतं हे तुम्ही मान्य करावं लागेल का नाही येत? हा, स्वच्छ पाणी येतं हे मान्य करावं लागेल. ठीक आहे, टायमिंग मागं पुढं होत असेल, कमी दबावाने येत असेल, कारण की आज फ्लॅट सिस्टीम एवढ्या वाढलेल्या आहेत आणि कोण असा माणूस नाही ज्यानं मोटर लावलेली नाही पाईपला. सगळ्या महिला आमच्या मान खाली घातल्या ओळखाय त्यांच्याकडे मोटर आहे. कोण अशी आमची भगिनी नाही जिनं मोटर लावलेलं नाही पाईपला. त्यामुळे तो एक मोठा विषय आमच्या पुढे आहे. आणि म्हणून आज कोल्हापूर शहराला दोन हजार चोवीस पर्यंत या शहराची, दोन हजार पंचेचाळीस पर्यंत या शहराची लोकसंख्या दहा लाखावर गेली तरी पाणी पुरवठा या ठिकाणी होईल एवढी व्यवस्था आम्ही या थेट पाईपलाईन मधून केली. आता आमची, आता माझी जबाबदारी काय की आता त्या बारा टाक्या हळूहळू पूर्ण व्हायला लागलेत. हे माझ्यावर आरोप करतायत आमचे चंद्रकांत दादा, ते फार मोठे आहेत, मोठे लीडर आहेत महाराष्ट्राचे, त्यांना काय फार मी बोलणार नाही, कारण की ते एक इथं बोलतात आणि परत दहा दिवस पुण्याला जातात, त्यामुळं त्यांचा आणि आमचा काही संबंध राहिलेला नाही, आता ते पुणेकर झालेले आहेत, त्यामुळं ते इथं एक दिवस बोलतात आणि राहिलेले दहा दिवस पुण्यात असतात. त्या बिचाऱ्याचा दोष नाही, त्यांना कुणी तर चिठ्ठी दिली असेल बंटी पाटलावर बोला म्हणून, पाटलानं पाटलावर बोलावं, त्यामुळे ते बोलले की अमकं झालं तमकं झालं. आता त्याची सगळी उत्तरं उद्या पाच वाजता माझी प्रेस कॉन्फरन्स आहे, कारण की रा-, राजकारणामध्ये काय होतं, मी टीका करणार नव्हतो. मी तुम्ही बघा, ही निवडणूक चालू झाल्यापासून मी काय सुरू केलं, कोल्हापूर कसं तुम्ही म्हणशीला तसं, मी एकही टीका चालू केली नाही. टीका त्यांच्याकडनं चालू झाली, वाईट बोलणं त्यांच्याकडनं चालू झालं. ते दररोज उठून सकाळ संध्याकाळ बंटी बंटी पाटील बंटी पाटील बंटी पाटील एवढंच. मी आईला विचारलं रे, असली बारशाला बोलून नव्हतंस काय? सकाळपासून माझा जप काढतात.